गणेशोत्सवानिमित्त शांतता समितीच्या बैठकीचे आयोजन. इचलकरंजी शहर व परिसरामध्ये दरवर्षी गणेशोत्सव मोठ्या प्रमाणात साजरा होत असतो. चालू वर्षी देखील शहर परिसरामध्ये गणेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा होणार आहे. सदरचा उत्सव साजरा होत असताना आपल्या शहरामध्ये कायदा व सुव्यवस्था राखणेही तितकेच महत्त्वाचे आहे. त्या अनुषंगाने शांतता समिती बैठक मंगळवार दिनांक 3/9/2024 रोजी सायंकाळी 5 वाजून 15 मिनिटांनी मराठा मंडळ सांस्कृतिक भवन, तांबेमळा, इचलकरंजी येथे आयोजित केली आहे. या प्रसंगी माननीय पोलीस अधीक्षक सौ कोल्हापूर यांचे मार्गदर्शन लाभणार आहे. यावेळी आमदार माननीय श्री प्रकाश आवाडे यांना, माजी आमदार माननीय सुरेशराव हळवणकर, प्रांताधिकारी माननीय मोसमी चौगुले बर्डे मॅडम, अप्पर पोलीस अधीक्षक माननीय निकेश खाटमोडे पाटील, अप्पर तहसीलदार माननीय शेरखाने, पोलीस उपअधीक्षक माननीय समरसिंह साळवे, शिवाजीनगर पोलीस निरीक्षक सचिन पाटील, गावभाग पोलीस निरीक्षक प्रवीण खानापुरे, शहर शहापूरचे पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी, शहर वाहतूक शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रशांत निशानदार, तसेच शहरातील विविध पोलीस ठाण्यांचे पोलीस अधिकारी व विविध विभागांचे अधिकारी उपस्थित राहणार आहेत. तरी शहरातील सर्व राजकीय पक्षांचे नेते, सामाजिक संघटना व सेवाभावी संस्थेचे पदाधिकारी, शांतता समितीचे सदस्य, महिला दक्षता कमिटीच्या सदस्या तसेच गणेशोत्सव मंडळाचे अध्यक्ष, पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन पोलीस निरीक्षक शहापूर पोलीस ठाणे यांनी केले आहे.